नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मोर्या केसरीचं मोरगावकरांचं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासुर पळाला होता. मित्रांनो, बकासूरचा पायरा हा मानगरकरांचा वादळ वादळ हिंदकेसरी वादळसोबत होता. मित्रांनो, आज गटाला अशी गाडी पळाली मित्रांनो, असं वाटलं होतं की एक नंबर होणार आणि सेमीलाही सुट्टा निकाल घेतला मित्रांनो, कारण बाक्या डाऊन तर आपलाच आहे की तोंडावर निकाल घेतो आणि वादळलाही सेमीचा बादशाह म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, आज बकासूर आणि वादळ या मैदानात चौथ्या क्रमांकाचे मानकरी झाले. मित्रांनो, आता आज तर हे मैदानात गुलालाच पात्र आहेत, पण बाकी डॉन आपला पुढच्या कोणत्या मैदानात पळणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एक लाईक, चॅनल एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आज जशी गटाला गाडी पळाली मित्रांनो, आज 100% वाटलं होतं की एक नंबर होणार, पण मित्रांनो आज पहिल्यांदा असं झालं मित्रांनो की वादळ डाव्या खांदी चुकल्या गेला, कारण त्या वादळ ज्या खांदी पळतो त्याच्या विरुद्ध खांदी वादळ आज पळाला, म्हणून मित्रांनो वादळाला थोडी साथ दिली गेली नाही, म्हणून बकासूरने चौथा क्रमांक पटकावला. मित्रांनो, बकासूर आता पुढच्या मैदानात म्हणजे उज्जैन फॅन्स क्लब मोरेगाव यांच्यातर्फे श्री गणेश चतुर्थीनिमित्त आयोजित एक आदत एक बैल मित्रांनो, हे एक आदत एक बैल असं जय गणेश केसरीचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आज जे मैदान पार पडलं मोर्या केसरीचं, याच फाटीवर हे जय गणेश केसरीचं मैदान पार पडणार आहे आणि हे एक आदत एक मैदान आहे. मित्रांनो, बक्षीस स्वरूपी आपण बघू शकता ते मैदान 31 ऑगस्ट 2025 रोजी मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे याच पाठीवर हेच मैदान पार पडणार आहे. फक्त ते एक एक आदत एक ओपन, एक आदत एक बैल एक आदत असं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचा बक्षीस रूप आहे 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000 आणि क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानात होणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर कोणासोबत पळेल, काय नियोजन असणार, पळणार की नाही हे पण फिक्स नाही. तर मित्रांनो, आता आज 24 तारीख, मित्रांनो आजपासून भरपूर टाईम आहे बकासूरला या मैदानासाठी, भरपूर दिवस बकासूर आरामावर असणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे, कारण आराम करून बकासूर या मैदानात पुन्हा पळणार आहे. आणि बकासूरचा पायरा कोण असणार, तर मित्रांनो बकासूरचा पायरा पेडगाव हिंदकेसरी आदत हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी देवाभाई लेंगरेकरांची विक्रमी नवीन खरेदी देवाभाई. आणि जर देवाभाई नाही पळाल तर मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये बकासूर नवीन चेहऱ्यामध्ये पळताना दिसू शकतो आणि नवीन चेहऱ्याला नक्कीच गुलालात घेऊन येईल आपला बकासूर. त्यासाठी आपण बकासूरला आणि जोही या मैदानात बकासूरचा पायरा असेल त्यांना या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.